जम्मू-काश्मीरमध्ये तीन टप्प्यामध्ये निवडणूक करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे आणि याप्रमाणे सप्टेंबरच्या महिन्यात निवडणुकांचे टप्पे सुरू होतील आणि चार ऑक्टोबरला निर्णय जाहीर करण्यात येईल आणि मग जे लोकांनी निवडलेलं सरकार आहे ते सत्ता सत्तेवरती येऊ शकेल. तर या निवडणुकांचं आपण विश्लेषण करूया. जम्मू काश्मीरमध्ये तीन महत्त्वाचे पक्ष आहेत. एक आहे नॅशनल कॉन्फरन्स, जी फारुख अब्दुल्ला किंवा उमर अब्दुल्ला यांचा पक्ष आहे. त्यांनी काश्मीरवरती तीन चतुर्थांश वर्ष राज्य केलेलं आहे. शेख अब्दुल्ला हे त्यांचे उमर अब्दुल्लांचे आजोबा होते. याच्याशिवाय दुसरा महत्त्वाचा जो पक्ष आहे तो म्हणजे पी डी पी. हे मुफ्ती मोहम्मद सईद यांचा हा पक्ष आहे आणि सध्या मेहबूबा मुफ्ती हा या त्यांच्या मुख्य आहेत. त्याच्याशिवाय काँग्रेस तिथे बऱ्यापैकी मोठा पक्ष आहे आणि खालचा जो भाग आहे जम्मू उधमपूरचा भाग, तिथे भारतीय जनता पार्टीला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट आहे. काही रिजनल पक्ष यावर भाग घेतात, परंतु जे मोठे पक्ष आहेत ते हेच आहेत. आतापर्यंत ज्या ज्या वेळेला काश्मीरमध्ये निवडणुका व्हायच्या त्या त्या वेळेला निवडणुकांवरती बहिष्कार घाला अशा प्रकारची भाषा केली जायची आणि यामध्ये हुरियत कॉन्फरन्स हे सर्वात पहिले होतं. परंतु आता हुरियत कॉन्फरन्सचं जवळजवळ कंबरडं मोडण्यात आलेलं आहे. फुटीरवादी नेते या बहुतेक सगळे आता चूप बसलेले आहेत. तर त्याच्यामुळे यावेळेला निवडणुकांवरती बहिष्कार घाला अशा प्रकारच्या घोषणा काही करताना दिसत नाही. आत्ताच एप्रिलच्या महिन्यामध्ये ज्या वेळेला देशामध्ये निवडणुका झाल्या त्याच वेळेला जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा निवडणुका झाल्या आणि तिथे असलेल्या ज्या सहा सीट्स आहेत त्या सीट्सचे जे निर्णय जाहीर करण्यात आले ते अतिशय आश्चर्यजनक होते. म्हणजे जे मुख्य पक्ष त्या सगळ्यांचा यामध्ये पराभव झाला. उदाहरणार्थ उमर अब्दुल्ला जे नॅशनल कॉन्फरन्सचे नंबर दोन समजले जातात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर मेहबूबा मुफ्ती यांचा पराभव झाला आणि जे निवडून आले तर त्याच्यामध्ये एक आहे इंजिनियर रशीद की जे सध्या तिहार जेलमध्ये जेलमध्ये ते तुरुंगात सध्या ते त्यांना बंद करण्यात आलेलं आहे, कारण त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या देशद्रोही कारवायांमुळे. अर्थात कायद्याप्रमाणे त्यांना लोकसभेच्या अध्यक्ष सदस्य म्हणून जी शपथ द्यायची होती ती त्यांना देण्यात आली, परंतु ते काही तुरुंगातनं बाहेर पडलेले नाहीत ना पडू शकतील. आता प्रश्न असा असतो या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये कोण भाग घेणार आहे, तर सगळे पक्ष यामध्ये भाग घेणार आहेत. आणि दोन्ही पक्षांनी आपले जे निवडणुकीचे जाहीरनामे आहेत, त्याला आपण पोल मॅनिफेस्टो असं म्हणू शकतो, ते पोल मॅनिफेस्टोसुद्धा त्यांनी जाहीर केलेले आहेत. पोल मॅनिफेस्टो काय आहेत आपण जर बघाल तर याच्यामध्ये हे म्हणतात की जर आम्ही निवडून आलो तर आम्ही तीनशे सत्तर कलम पुन्हा लागू करू, एक लाख आम्ही रोजगार निर्मिती करू, जे राजकीय कैदी आहेत त्यांची सुटका करू, भारत आणि पाकिस्तानमध्ये शांतीवार्ता करू. म्हणजे दोन तीन गोष्टी अशा आहेत की ज्या कुणालाही मान्य होणार नाहीत. भारताला पाकिस्तानशी कुठल्याही प्रकारच्या शांतीवार्ता करायची इच्छा नाही, कारण पाकिस्तान हा काश्मीरमध्ये दहशतवाद वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यांच्याशी कसली तुम्ही शांत शांतता वार्ता करणार, त्यांना त्याची ती इच्छाच नाही आहे. आणि दुसरं तीनशे सत्तर कलम परत आणणं हे तर हे तर तिथल्या जनतेच्या हातात नाही. हा कायदा पार्लमेंटनी पास केलेला आहे आणि जोपर्यंत पार्लमेंट ऐकत नाही तोपर्यंत हे कलम मागे आणलं जाऊ शकत नाही. याच्याशिवाय रोजगार निर्मिती ते ठीक आहे, परंतु अनेक काही काही फुकट अशा ज्या योजना आहेत त्या देण्याचं आश्वासन या पक्षाने दिलेलं आहे. उदाहरणार्थ दोनशे युनिटपर्यंत वीज फुकट, गरीब महिलांना मासिक पाच हजार रुपये, वेगवेगळ्या शस्त्रक्रियांकरता पाच हजार, अशा प्रकारच्या अनेक हे दिलेले आहेत. प्रश्न असा असतो की या सगळ्या ज्या तुम्ही गोष्टी म्हटलेल्या आहेत याकरता तुमच्याकडे पैसे हे कुठून येणार? सर्वात महत्त्वाचं असं आहे की जोपर्यंत पैशाचा प्रश्न आहे, जम्मू काश्मीरचं जे बजेट आहे स्वतःच्या उत्पन्नावरती कधीही ते तयार होऊ शकत नाही. त्याकरता लागणारा पैसा जो आहे हा केवळ केंद्र सरकारकडनं येतो. म्हणजे अजूनसुद्धा प पंच्याहत्तर वर्ष झाले झाली भारताला स्वातंत्र्य मिळून, अजूनसुद्धा जम्मू काश्मीर हे राज्य आर्थिकदृष्ट्या सक्षम बनलेलं नाही. आणि याच्याशिवाय इथे काही ज्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्याच्याविषयी फक्त बी जे पीच बोलायचा प्रयत्न करतं. एक म्हणजे काश्मीरी पंडितांची वा वापसी, हे सगळं म्हणतात, पण काश्मीरी पंडित अजूनसुद्धा काश्मीर खोऱ्यामध्ये येणं हे जवळजवळ अशक्य आहे, कारण सॉफ्ट टार्गेट्सवरती दहशतवाद्यांकडून जो हल्ला असतो तो कधीही कुठेही होऊ शकतो, तर त्यामुळे त्यांना येणारा काळ हा सुरक्षित नाही. दुसरं असं की आज काश्मीरमध्ये सुद्धा बांगलादेशी आणि रोहिंग्या मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, त्यांना शोधून आपल्याला तिथून बाहेर काढावं लागेल. काश्मीरमध्ये जे टुरिझम आहे म्हणजे पर्यटन प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि एवढंच नाही तर रस्ते तर तिथे खूप छान झालेले आहेत. मागच्या वर्षी जवळजवळ दोन कोटीहून जास्त टुरिस्टनी हा भाग काश्मीरच्या पर्यटनामध्ये त्यांनी भाग घेतला होता. आणि आता ज्या वेळेला रेल्वे लाईन थ्रू होईल उधमपूरपासून तर श्रीनगरपर्यंत, तर त्यानंतर अजून पर्यटकांचा ओघ वाढेल, याविषयी कोणाच्याही मनामध्ये शंकाही नको. तर त्याच्यामुळे टुरिझम तिथे छान वाढतं आहे, हॉर्टिकल्चर तर चांगलं वाढतं आहे, रोजगाराच्या संधी निवडणुकाला होत आहेत. परंतु याच वेळेला पुन्हा एकदा पाकिस्तान दहशतवादाला पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करतो आहे काश्मीरच्या साऊथला, खास तर पीर पंजालच्या साऊथला. आता याचा निवडणुकांवरती काय परिणाम होईल? तर निवडणुकांवरती असा परिणाम होईल की निवडणुकांचे जे राजकीय प पक्ष असतात त्यांच्यावरती दहशतवादी हल्ला होऊ शकतो किंवा जे सभा घेणं असतं त्याच्यावरती हल्ले होऊ शकतात. तर म्हणून सध्या त्या भागातली जी सुरक्षा व्यवस्था आहे ही अतिशय टाईट करण्यात आलेली आहे, ज्यामुळे लोकांना आपलं मतदान करण्याचा करण्याचा आपला अधिकार हा वापरता येईल आणि ते आपल्याला पाहिजे ते सरकार हे निवडून देऊ शकतील. आणि हे सगळं ज्यावेळेला चालू आहे तर त्यावेळेला पाकिस्तान काय करेल? पाकिस्तान अर्थातच दहशतवादाला थांबव दहशतवाद वाढवून ही निवडणुका थांबवण्याचा प्रयत्न करेल, याविषयी कोणाच्या मनात काही शंका नको. परंतु एवढं नक्की की यावेळेला असं वाटतं आहे की जसं लोकसभेच्या वेळेला घडलं, मतदान हे रेकॉर्ड पद्धतीने होईल आणि निवडणुका पुन्हा एकदा यशस्वी होतील. परंतु कुठल्याही एका पक्षाला बहुमत मिळेल का, तर ती शक्यता सध्या तरी डिफिकल्ट दिसते आहे. बहुतेक दोन किंवा तीन पक्षाचं एक कोलिशन गव्हर्नमेंट आपल्याला आणावं लागेल. उमर अब्दुल्ला म्हणतायत की मी निवडणुका लढणार नाही, मग नंतर मेहबूबा मुफ्ती म्हणतात की मी निवडणुका लढणार नाही. तर त्याच्यामुळे दोन मोठे नेते हे पहिलेच निवडणुकातून पळून गेलेले आहेत. परंतु आशा करूया की हे सगळे नेते नंतर निवडणुकांमध्ये भाग घेतील आणि लोकांना अधिकार देतील की लोकांना कुठल्या नेत्यांना निवडायचं आहे वगैरे. आणि त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये येणाऱ्या काळामध्ये एक पॉप्युलरली इलेक्टेड सरकार हे प्रस्थापित होईल अशी आशा आहे. मी इथेच थांबतो. जय हिंद.